काल गेलो होतो भावांनो डी मार्टला, तर तिथून जरा वह्या वगैरे आणि काय काय आणले कॉलेजचं म्हणजे सामान. Hello everybody, welcome back to my new vlog. आणि भावांनो खूप दिवस झाले vlog आला नाही, मला पण माहीत आहे, कारण जरा बिझी होतो कॉलेजचं, म्हणजे बारावीचं असल्यामुळे जरा तास वगैरे चालू आहेत, एक्स्ट्रा तास पण लावलेत तुम्हाला माहीत आहे. तर आता आलो आहे कॉलेजवरून घरी आणि फ्रेश झालो नाही, कपडे चेंज केले नाहीत. आणि आज डबा नेला होता कॉलेजमध्ये जेवण करायला म्हणून, तर काय म्हणजे टाईमच भेटला नाही जेवायला आणि तर जेवलो नाही. तर चला जेवण करून घेऊ, लय भुका लागल्या त्या. आणि भावांनो जेवायला घेतले बघा, चपाती, बीट घेतले इथं आणि इथं गवारी शेंगाची भाजी. तर चला जेवण करून घेऊ, लय भूक लागली आता. भावांनो आता जेवण वगैरे केले, आता जरा एनर्जी आली अंगात. तर चला आता कपडे पण चेंज करू आणि फ्रेश म्हणजे तोंडात पाय पण धुवून घेऊ. भावांनो आता फ्रेश वगैरे झालो आहे आणि कपडे पण चेंज केले ती. तर काल गेलो होतो भावांनो डी मार्टला, तर तिथून जरा वह्या वगैरे आणि काय काय आणले कॉलेजचं म्हणजे सामान जे लागतं ते अकरावीला बा सॉरी बारावीला. तर चला दाखवतो तुम्हाला. भावांनो बघा एवढं सामान आणले, ह्या वह्या आणल्यात कॉयर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या. बघा काय अशा आहेत त्या, म्हणजे जरा म्हणजे लिहिण्यासाठी पण मस्त आहे त्या आणि वर बघा दिसण्यासाठी पण मस्त आहेत. तर त्यामुळं घेऊन टाकल्या, जाऊ द्या म्हणलं. तर भारी भारी वह्या आहेत बघा. तर क्लासमेटच्याच घेणार होतो पण जरा असं म्हणजे खास नव्हतं ती, तर त्यामुळं जरा घेतले नाहीत. दुस आणि हिथं आहे बघा पेन घेतला हा ट्रायमॅक्स, आणि ही त्याची रिफिल आणि एक पट्टी घेतली मोठे, ती पट्टी लागते जरा कधी कधी. आणि मेन गोष्ट ह्या वहीची की ही वही लागते आपल्याला म्हणजे ड्रॉइंग काढायला, कारण अकरावीत पण म्हणजे आम्हाला दिल्या होत्या. तर ह्यावेळेस पूर्ण म्हणजे पूर्ण पुस्तकाच्या बायोलॉजी ड्रॉइंग काढायच्या, तर त्यामुळे ही वही घेतली. तर ही पूर्ण आतमध्ये बघा चित्रकलेसारखे असे, म्हणजे ह्याच्यावर रेषा वगैरे काही नाही, त्या पूर्ण अशी कोरे. तर ही ड्रॉइंग काढायला लागते वह्या, तर ही घेतलेत. आणि ही शंभर पाणी वह्या घेतलेत थोड्या असाव्या म्हणून, दोन तीन आहेत लागतील म्हणून घेतलेत, लागल्यात वापरायच्या नसलं तर ठेवायच्या अशाच. तर एवढं काय सामान घेतलं बघा. तर काय लागलं तर आणखीन घ्यावं म्हणलं, पण आता तोवर तर एवढंच घेतलं. मग ठेवूयात आता सामान. आणि सगळ्यात भारी म्हणजे ही वाली वही वाटली बघा मला, एक जरा मस्त वाटते. सामान ठेवून घेऊ आणि बसूयात थोड्या वेळ बाहेर, कारण लय म्हणजे लय उकडा लागले आतमध्ये आणि ऊन पण लय पडले. तर चला सामान ठेवून आलोय आता बाहेर, तर चला जाऊ जरा फिरून येऊ. आणि ऊन पण बघा लय खतरनाक पडा लागले बरोबर. तर चला.
तर भावांनो चला जाऊ घरी. म्हणजे असं कोणच नाही गेलीत. आणि त्या पोरानं तर बघा पाणी टाकलं मागच्या साईडला गपचिप. तर चला जाऊ शर्ट बदलून घेऊ. तर आलोय भावांनो घरी.
A few moments later.
भावांनो आलो होतो बाहेर आणि ह्याचं काय तर पार्सल आलंय म्हणून. तर तर बघा भावांनो असते कसली चप्पल मागवली आहे. कितला बसली?
दोनशे अठरा.
कितला बसली?
दोनशे अठरा.
दोनशे अठरा रुपयाला चप्पल मागवली बघा. तेव्हा हाय <laughs> उलटी उलटी चप्पल घालतोय इथला. काय करावं आणि काय बघा मित्रांनो, बसती बघा बसती. काय तर पैशाचा गोळ झालाय बघा. vlog ला आता एंड करतो इथं, थोडाफार अभ्यास करतो कारण काल तर काय अभ्यासच केला नव्हता. तर भेटूया नंतरच्या vlog मध्ये. तवर तर बाय.